नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. पॅरेंटिंग हे सध्याच्या काळामध्ये असणारं एक खूप मोठं टास्क आहे. लहान मुलांशी कसं वागावं किंवा आपलं कुठेतरी चुकत आहे ही गोष्ट कधी बऱ्याचदा आपल्या लक्षात येते, परंतु ती गोष्ट कशी सावरून घ्यायची किंवा मुलांशी वागताना कशा पद्धतीने वागावं याबद्दल आपल्या मनात बरेचसे प्रश्न असतात. आज याच प्रश्नांबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओमध्ये बऱ्याचशा महत्त्वपूर्ण टिप्स आणि ट्रिक्सही जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पालकत्व निभावताना कळत नकळत आपल्याकडून काही चुका होत असतात, कारण पालक असलो तरी आपण आधी माणसं आहोत, आपल्या भावना आहेत आणि त्या व्यक्त होणारच. आपण मुलांना गोडी गुलाबीने सांगतो, समजावतो, कधी रागवतो तर कधी दाग दाखवतो, क्वचित शिक्षा करणंही यावेळी भागच असतं. परंतु मुलांशी कडक बोललो, वागलो, शिक्षा केली की आपणच मनातून दुःखी होतो, आपल्याला वाईट वाटत राहतं. दिवसभर हा विचार जखमेसारखा इतका त्रास देतो की मी एवढं सगळं करते मुलांसाठी, तरी माझी मुलं अशी का वागतात, मी काही कमी पडू देत नाही, मुलांना कष्ट का कळत नाही, हे आपल्याला प्रश्न पडतात. मुलांमध्ये बदल घडावा असं आपल्याला वाटतं, तर एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांच्या प्रायोरिटीवर तुमची गोष्ट पोचत नाही, म्हणून आपल्या पद्धतीने काही बदल करून पाहूया. मुलं आणि पालक यामध्ये असणारी सांध शोधूया. मूल तुम्हाला काही सांगू पाहतंय, तुमच्याशी काही बोलू पाहतंय, पण आपण एकामागोमाग एक प्रश्न विचारून किंवा जजमेंटल होऊन आरोप निश्चित करत सुटाल तर रिॲक्ट होण्यापूर्वी थोडंसं त्यांचं ऐकून घ्यायला हवं, हे खरं आहे. मुलाने चूक केलीच आहे, तो तसाच वागतो, हट्टीपणा करतो, असं त्याचं बोलण्यापूर्वी, ऐकण्यापूर्वी मनात ठरवू नका. आधी विचारूया मुलांना आणि तेव्हा, कारण बऱ्याचदा लहान मुलं जे वागतात त्यामध्ये विशेष कारण असतं आणि त्यामुळे मुलांना असं वागणं गरजेचं ठरलेलं असतं. तुमच्या मनाविरुद्ध घडलं की संतापण्याआधी जसा तुमचा दृष्टिकोन आहे तसा त्यांच्या बाजूची कारणं समजून घेणं गरजेचं असतं. म्हणजे ऐकून घेण्याची सवय हवी, म्हणजे ज्वालामुखी उसळत नाही आणि पालक आणि मुलांमधील मतभेदही वाढत नाहीत. मुलांशी वागताना थोडं शांत आणि संयमी होणं गरजेचं असतं. जरा सबुरीने, धीराने वागूया. अक्रस्ताळेपणा करून फक्त मनस्ताप होतो. मुलाबाबत प्रश्न आहेत तर मग त्यावरती बोलत बसण्यापेक्षा उपाय काय करता येईल याकडे लक्ष देणंही गरजेचं असतं. मुलं चुका करतात, अगदी मूर्खपणाही करतात, पण पुन्हा एकदा संधी द्यायला हवी, मिठीत घेऊन आश्वासकता द्यायला हवी की चूक सुधारायची असते.
सिली मिस्टेक करतेस असं म्हणून सतत खच्चीकरण केल्याने इगो सुखावतो आणि बाळाचं मन दुखावतं. हा मुद्दा विचारात घ्या. आपण स्वतःला तपासून पाहायला हवं की आपण मुलांचं किती वेळा पूर्ण ऐकून विचार करून मग रिॲक्ट होतो. पुढच्या वेळेस असा प्रसंग आला तर रिॲक्ट होण्यापूर्वी एक पॉज घेतला ना की चक्क स्वतःला शाबासकी देऊयात की मी आज पॉज घेतला, जाणीवपूर्वक थांबलो आणि त्यातून प्रश्न वाढला नाही, उलट उत्तर मिळालं. पालक आणि मुलांचं नातं देखील यामुळे दुखावलं नाही. त्यामुळे कारण काय आहे हे पूर्ण जाणून घेऊन मगच त्यावरती रिॲक्ट होणं गरजेचं आहे. काय कारण आहात या पॉजमध्ये? दीर्घ श्वास घ्या. आता या क्षणी काय महत्त्वाचं आहे तर मी कोणत्या चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करू शकते हे तुम्ही पॉज घेतलेल्या वेळेत ठरवू शकता. पॉज म्हणजे काय तर शांत राहा, मुलांचं ऐकत हा अच्छा म्हणा, श्वास घेऊन थोडंसं शांत होऊन विचार करा. तुमच्या मुलांना परफेक्ट बनवण्याचा आग्रह करण्यापेक्षा त्यांना फक्त मी यापेक्षा आणखीन थोडं चांगलं वागू शकतो हे माहीत करून द्या. यासाठी जे प्रयत्न मुलं करतील हे जास्त मोलाचे ठरतील. त्यातून काय साध्य होईल तर प्रयत्न करण्याने अपयश येत नाही, पुन्हा उठून उभं राहण्याचं धैर्य निर्माण होईल. काम करताना, अभ्यास करताना, खेळताना, कलेचा रियाज करताना, कामात प्रयत्न करताना आपलं नेमकं कुठं चुकतंय हे शोधून काढण्यासाठी मुलं आपल्या मेंदूच्या मदतीने विचार करायला लागतील. ही गोष्ट फायद्याचीच आहे. त्यांचं मन त्यांना धीर देईल, हृदय त्यांच्याशी हितगुज करेल की तुला थांबायचं नाहीये, प्रयत्न सोडायचे नाहीयेत, काम करत राहायचं आहे, माघार घ्यायची नाहीये. मुलं यशस्वी होईपर्यंत, आपल्या ध्येयाजवळ जाऊन पोहोचेपर्यंत तुमचा विश्वास त्यांना उसना द्या. हा तुमचा विश्वास मुलं डोळ्यात जेव्हा पाहतात की मी हे करू शकतोय असा विश्वास जर माझ्या आईबाबांना वाटतोय तर नक्कीच मी हे करू शकेल. एकदा काही खात्री मुलांना पटली की मग तुमच्या मुलांना यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. तुमच्या मुलांकरता हे लक्षात ठेवा की मुलं स्मार्ट, चपळ नसली किंवा काही नैसर्गिक बुद्धी, कला, खेळ यांचं देणं त्यांना नसलं तरी हरकत नाही. गरज आहे कशाची तर यशस्वी होण्यासाठी मुलं जे प्रयत्न करत आहेत त्यांच्याकडे तुमचं किंवा कोणाचं लक्ष आहे की नाही, मुलांना भरपूर प्रेम, माया, पाठिंबा, कौतुक आणि प्रोत्साहन मिळत आहे की नाही. तुम्ही त्यांच्यात असलेला मूलभूत क्षमतांवर विश्वास ठेवता का की ते जरी त्या गोष्टीसाठी संघर्ष करत असले, त्यांना खूप प्रयत्न करावे लागत असतील तरी त्यांच्या क्षमता आहे. तुम्ही पालक या नात्याने त्यांना असं म्हणता का तू परफेक्ट असला पाहिजे असा आग्रह नाही, पण तू प्रयत्न सुरू ठेव, आम्ही तुझ्यासोबत आहोत, यश यामुळे नक्की मिळेल. बरीचशी मुलं ही आळशी आहेत म्हणून प्रयत्न करणं सोडून देतात असं आपल्याला वाटतं, पण तसं नाही. खरं काय आहे तर त्यांना हा विश्वास वाटत नाही की आपण प्रयत्न केल्याने नक्कीच फरक पडेल आणि ही भावना, विश्वास लहान मुलांना पालक म्हणून आपण देणं गरजेचं असतं. जर आपणच मुलांना खच्चीकरण करत असू तर मुलं प्रयत्न करणं सोडून देतात.
कमी मित्र झाले तरी चालतील, पण गुणवान आणि चांगले मित्र मुलांनी निवडावे हा विचार मुलांना द्या, कारण मित्र तुमच्या आयुष्यात फार महत्त्वाची भूमिका पार पाडतात. कोणत्याही गोष्टीवर मुलांचं स्वतःचं एकमत असायला हवं. दुसऱ्यांच्या होला हो म्हणणं जरुरी नाही. जेव्हा पालक म्हणून आपण मुलांना त्यांचे काही निर्णय घेऊ देतो, मुलांना चांगल्या वाईटची जाणीव करून देतो, तेव्हाच मुलं स्वतःचा विचार करू शकतात. जर तुम्ही दरवेळी मुलांची तुलना दुसऱ्यांशी करत राहिलात तर मुलं स्वतःला कधीच ओळखू शकणार नाहीत. मी आत्ता कसा आहे त्यापेक्षा उद्या छान बनण्यासाठी रोजच्या दिवसात तुम्हाला एक नवीन संधी मिळत असते, तिला वाया जाऊ देऊ नका. हा विचार, संस्कार, विश्वास मुलांना लहानपणापासूनच द्या. कधी कधी लहान मुलं खूप हट्ट करतात, ओरडतात, रडतात. अशा वेळी मुलांना भावना व्यक्त करण्यासाठी ते एक माध्यम आहे. लहान मुलांना जेव्हा अशा पद्धतीने रडताना तेव्हा मुलांना अचानक शांत बसणं शक्य होत नाही. त्यावेळी पालकांनी संयम सोडून देतात आणि निर्माण होतो तो मुलांमधील आणि पालकांमधील मोठा वाद. जेव्हा मुलं अशा पद्धतीने रडारड हट्ट करत असतील तेव्हा मुलांना थोडंसं रडून हट्ट करून शांत होऊ द्या. याला टँट्रम असं म्हणतात. त्यानंतर मुलांना प्रेमाने कुशीत घेऊन काय योग्य काय अयोग्य हे सांगा. मुलांना हे सुरुवातीला स्वीकारणं थोडंसं अवघड जातं, परंतु तुमच्या प्रेमाने आणि मायेने लहान मुलं ही गोष्ट लक्षात ठेवतात. कोणतेही मूल अगदी परिपक्व आणि सगळ्या गोष्टींमध्ये सरस असू शकत नाही. खेळ, अभ्यास, कलात्मकता किंवा इतर गोष्टीमध्ये प्रत्येक मुलांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात विकसित झालेले असतात. त्यामुळे आपल्या मुलाची इतर मुलांशी तुलना न करता मुलांमधील गुण अवगुण कमी जास्त आहेत म्हणून मुलांना ब्लेम न करता मुलांमधील चांगल्या गुणांना वाव द्या, त्यांचं कौतुक करा. हे गुण नक्कीच मुलांमधील अवगुणांना मात देतात. लहान मुलांना कोणतीही चांगली किंवा वाईट सवय एका दिवसामध्ये लागलेली नसते. त्यामुळे चांगल्या सवयी लावण्यासाठी आणि वाईट सवयी बंद करण्यासाठी लहान मुलांना काही गोष्टी समजावून सांगणं, त्याचे फायदे आणि नुकसान सांगणं आणि थोडासा वेळ देणं खूप गरजेचं असतं. यावेळी पालकांनी सोबत असणं, प्रोत्साहन देणं, कौतुक करणंही गरजेचं आहे. जर आपण अशा पद्धतीने पालकत्व पूर्ण करत असाल तर नक्कीच आपली मुलंही आदर्श नागरिक बनण्यासाठी आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.